गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी,
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
सुजन हो नमस्कार. जागर नवशक्तीचा या मालिकेत आपण देवी भगवतीच्या विविध रूपांचं, अवतारांचं वर्णन असणाऱ्या एकाहून एक सुरस अशा कथा नवरात्रीच्या निमित्ताने ऐकतो आहोत. याच मालिकेत देवी अन्नपूर्णेची महती सांगणारी सुंदर कथा आपण आज ऐकणार आहोत. मंडळी, देवी अन्नपूर्णा म्हणजे साक्षात पार्वती. ही शंकर पत्नी अन्नधान्याची देवता म्हणून ओळखली जाते. धनधान्य समृद्धी हिच्यामुळेच तर सगळीकडे आजही टिकून आहे. अन्नपूर्णा माता सहृदय आहे, मातृहृदय आहे आणि ती आपल्या भक्तांच्या भरणपोषणाची जबाबदारी अत्यंत प्रेमाने पार पाडत असते. या देवीचा आपण नवरात्रात जसा जागर करतो, शारदीय नवरात्रात जसं तिचं स्मरण करतो, तसंच चैत्राच्या नवरात्रात सुद्धा अन्नपूर्णा मातेचा विशेष मान सन्मान गौरव केला जातो आणि तिची पूजा अर्चना सुद्धा केली जाते. ही शंकरपत्नी पार्वती आपल्याला विविध प्रसंगांमध्ये तिचं महत्त्व जाणवून देते आणि तिच्या अस्तित्वाच्या खाणाखुणा पटवते. मार्कंडेय पुराणात या अन्नपूर्णेची एक सुंदर कथा आलेली आहे. ही शाकंभरीच्या रूपात आपल्याला या प्रसंगी भेटते.
काय झालं होतं एकदा की जवळपास 100 वर्षे पृथ्वीवरती खूप मोठा दुष्काळ पडला होता. हो, एक नाही दोन नाही तर तब्बल 100 वर्षे दुष्काळ पडल्यामुळे या पृथ्वीवरती संपूर्ण जीवसृष्टीची अन्नान्न दिशा झाली होती. अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. अशा परिस्थितीत काय करावं, कोणाला साकडं घालावं हे समजतच नव्हतं. तेव्हा ऋषीमुनींनी या भगवतीला आळवलं, अन्नपूर्णा मातेला साद घातली, तिची विनवणी केली आणि तिला आर्तभावानी या संकटातून तारून नेण्यासाठी याचना केली. आपल्या या भक्तांच्या आर्त हाकेला अन्नपूर्णा मातेनी हो दिली आणि ती त्यांच्या मदतीला धावून आली आणि शाकंभरीच्या रूपात प्रकट झाली. आणि 100 नेत्र असणारी ही देवी विविध रूपात या भक्तांच्या सहायतेसाठी आली आणि तिच्या या 100 नेत्रांमधून असंख्य जलधारा प्रवाहित झाल्या. सगळीकडे पर्जन्यवृष्टी झाली आणि सुंदर सुंदर प्रकारचं धनधान्य उत्पन्न झालं. विशेषतः भाज्यांची निर्मिती झाली, म्हणजे शाकांची निर्मिती झाली आणि त्याच्यामुळे सगळ्या क्षुधार्त जीवांचं भरण पोषण झालं, क्षुधा शांती झाली. आणि ही म्हणूनच भाज्यांची देवता अशी शाकंभरी माता आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येणारी अशी अन्नपूर्णा म्हणून प्रसिद्ध झाली. मंडळी, याच अन्नपूर्णा मातेनी शाकंभरीच्या रूपात दुर्गमासुराचाही वध केला होता, म्हणून ती दुर्गा म्हणूनही ओळखली जाते. हीच अन्नपूर्णा माता आपल्याला पुढे एका विशिष्ट प्रसंगी तिचं रूप दाखवते. तो प्रसंग होता अग्निष्टोम यज्ञाचा. लक्ष्मीनारायण संहितेत ही कथा आलेली आहे. या अग्निष्टोम यज्ञाचं आयोजन साक्षात ब्रह्मदेवांनी केलं होतं आणि अनेक मोठे मोठे महर्षी, मोठे मोठे देवदेवता याच्यात सहभागी झाले होते. या यज्ञप्रसंगी खूप मोठ्या प्रमाणावर अन्नदान होत होतं आणि या अन्नदानासाठी अनेक याचक अखंड येत होते. तर अशा या यज्ञप्रसंगी एक याचक या यज्ञमंडपात आला. त्याच्या हातात मातीचं खापर होतं आणि हा याचक भिक्षांदेही भिक्षांदेही म्हणून अन्नाची याचना करू लागला. पण तो याचक इतर याचकांसारखा नव्हता. तो जरा विचित्र वेश असणारा असा दिसत होता आणि त्याच्या हातातलं ते मातीचं खापर अमंगल, अपवित्र असं होतं. तेव्हा अशा अमंगल, अपवित्र खापर धारण केलेल्या या याचकाला भिक्षा देऊ नये असं सगळ्यांना वाटलं आणि एकंदरीतच त्याच्या वागण्या बोलण्यावरून, अवतारावरून तो काही सगळ्यांना पवित्र वाटला नाही आणि त्याच्यामुळे त्याला तिथून घालवून दिलं. तो आर्तभावेनी भिक्षेची याचना करत असताना त्याला यज्ञमंडपातून घालवलं आणि त्याचं जे खापर होतं ते बाहेर भिरकवून दिलं.
पण काय झालं माहितीये, जसं ते खापर भिरकवलं पुन्हा यज्ञ मंडपात तसंच एक दुसरं मातीचं खापर प्रकट झालं. अरे असं कसं झालं, हा प्रश्न सगळ्यांना पडला. ठीक आहे, पुन्हा आलं तर काय झालं, त्यांनीच टाकलं असेल असा विचार करून पुन्हा ते खापर उचललं, बाहेर फेकलं. जसं खापर दुसऱ्यांदा बाहेर फेकलं पुन्हा ते तिथेच प्रकट झालं. आणि यावेळी एक नाही तर असे वारंवार अनेक खापर तिथे प्रकट होऊ लागले. ही काहीतरी वेगळी घटना आहे असं सगळ्यांच्या लक्षात आलं आणि त्याच्यामुळे आपल्या यज्ञात बाधा येते, विघ्न उत्पन्न होतंय असं वाटू लागलं. पण कशामुळे हे विघ्न येत असेल याचा जेव्हा विचार करायला लागले तेव्हा ब्रह्मदेवांच्या लक्षात आलं की या यज्ञप्रसंगी आपण रुद्र भगवान म्हणजे शंकर भगवानांना आवाहन केलं नाही, त्यांना यज्ञाचा हवीर्भाग दिला नाही, पुरोडाश दिला नाही आणि म्हणून हा प्रसंग ओढावला आहे. आणि लगेच त्यांनी आपली चूक सुधारली आणि त्या याचकाला बोलावून त्याला भिक्षा दिली. आणि जशी त्याला भिक्षा दिली तशी तिथे वेगवेगळ्या खापर जे तिथे पडले होते त्याच्यातून अन्नपूर्णा माता प्रसन्न झाली. आणि केवळ त्या प्रसंगीच ब्रह्मदेवांनी त्याला भिक्षा देण्यासाठी सेवेकरांना सांगितलं नाही, तर जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा यज्ञ होईल तेव्हा रुद्रदेवतेचं विशेष स्तवन पूजन अर्चन करून त्याला हवीर्भाग दिला जाईल असं सुद्धा सांगितलं. आणि मग देवी भगवती अन्नपूर्णा प्रसन्न झाली आणि या प्रसंगातून तिने सगळ्यांना संदेश दिला की जो कोणी याचक अन्नासाठी तुमचा दारी येईल, मग तो कसाही असो, त्याला विमुख पाठवायचं नाही. प्रत्येक जीवाची क्षुधा शांती करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि जो अशी क्षुधा शांती करेल, जो असं अन्नधान्याचं दान करेल, त्याच्या कायम सुखसमृद्धी त्याला प्राप्त होईल आणि अन्नपूर्णा माता त्याच्यावर सदैव प्रसन्न राहील. अशी ही भक्तवत्सल प्रेमळ मातृहृदयी अन्नपूर्णा माता. या अन्नपूर्णा मातेची अजून एक सुरस कथा आपल्याला कूर्म पुराणात आणि स्कंद पुराणात वाचायला मिळते. काय आहे ती कथा? ती कथा सुद्धा ब्रह्मदेवाचीच आहे. त्या काळी ब्रह्मदेवाला गर्व झाला होता असं जणू काही भगवान शंकरांना वाटलं आणि मग त्याचं गर्वहरण करण्याचं काम त्यांनी आपला अंश कालभैरव याला दिलं. आणि मग कालभैरव ब्रह्मदेवासमोर उभे ठाकले आणि कालभैरवाने ब्रह्मदेवांचा गर्वहरण करण्यासाठी त्यांच्या 5 मस्तकापैकी एका मस्तकाचं हरण केलं, एक मस्तक कापून टाकलं. त्याच्यामुळे ब्रह्मदेवाचा गर्व तर नष्ट झाला, पण ब्रह्मदेवाचं मस्तक कापलं याचं पातक मात्र कालभैरवाला लागलं आणि त्याच्या हातात जे ब्रह्मदेवाचं मस्तक होतं कपालाच्या रूपात तसंच चिकटून राहिलं आणि ते काही निघेना. आता याच्यातून आपली सुटका कशी होईल याची चिंता कालभैरवाला लागली. तेव्हा याच्या उपायासाठी भगवान शंकरांनी त्याला सांगितलं की तू वेगवेगळ्या तीर्थांवर जाऊन भिक्षेची याचना कर आणि त्यांनीच तुझी या ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्ती होईल. मग कालभैरव वेगवेगळ्या तीर्थांना जाऊ लागले आणि तिथे भिक्षेची याचना करू लागले. असं करत ते संपूर्ण ब्रह्मांडात फिरले, पण तरीही ते काही ब्रह्मकपाल भिक्षेनी पूर्ण भरलं नाही आणि त्यांची काही या पातकातून मुक्तता झाली नाही. पण असंच तीर्थाटन करत असताना ते श्री काशी क्षेत्री आले. हो, हे तेच काशी क्षेत्र जे भगवतीचं शक्तिपीठ म्हणून ओळखलं जातं. या काशी क्षेत्री आल्यावरती त्यांनी भिक्षेची याचना केली आणि जेव्हा भिक्षेची याचना केली तेव्हा विशालाक्षीच्या रूपात जिचा निवास आहे त्याच भगवती अन्नपूर्णेनी त्याला भिक्षा दिली आणि तिथे त्याचं ते कपाल, जे ब्रह्मकपाल त्याच्या हाताला चिकटलेलं होतं ते ब्रह्मकपाल पूर्ण भरलं आणि त्याची शांती झाली आणि ते ब्रह्मकपाल तिथेच जमिनीवर पडलं आणि या पातकातून कालभैरवाला मुक्ती मिळाली. अशा प्रकारे ही जगन्माता, ही अन्नपूर्णा सगळ्यांचं रक्षण करत असते, सगळ्यांचं भरतपोषण करत असते आणि पातकांपासून दूरही नेत असते. या अन्नपूर्णा मातेच्या रूपाचा विशेष गौरव असणारा एक सुंदर प्रसंग लोककथांच्या माध्यमातूनही आपल्याला ऐकायला मिळतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही अन्नपूर्णा म्हणजे साक्षात पार्वती, म्हणजेच भगवान शंकरांची अर्धांगिनी. आणि भगवान शंकर कसे तर विदेही, ज्यांना या लौकिक जगात संसारात अजिबात रस नाही. पण अशानी परमार्थ कसा चालेल याची त्यांना जाणीव करून दिली पाहिजे हे एकदा भगवतीला वाटलं आणि म्हणून ते करण्यासाठी ती तिथून अंतर्धान पावली. शिवापासून शक्ती जशी दूर गेली तशी समस्त सृष्टीत खळबळ माजली आणि नुसतीच खळबळ माजली नाही तर अन्नान्न परिस्थिती निर्माण झाली. शिवशंकरांचीही इथे दुर्दशा झाली आणि त्यांना सुद्धा अन्न पाण्यासाठी दरदर भटकावं लागलं आणि ते सुद्धा भिक्षाटन करू लागले. तर असंच भिक्षाटन करत असताना सगळीकडची विपरीत परिस्थिती ते पाहत होते. शक्तीच्या अभावी सगळीकडे कोमेजल्यासारखी परिस्थिती झाली होती, कुठेही नवसृजन होत नव्हतं. अशा प्रसंगी भगवान शंकर सुद्धा काशी क्षेत्री आले. याच शक्तिपीठात मग ते एका दारी आले असता एक त्रिभुवन सुंदरीच्या रूपात गृहिणी प्रकट झाली आणि या गृहिणीनी सोन्याच्या पात्रातून रत्नांनी जडवलेल्या पळीनी भगवान शंकरांना भिक्षा वाढली.
आणि सुंदर शिजवलेलं ते सुग्रास अन्न जसं त्यांच्या भिक्षेच्या पात्रात वाढलं तसं भगवान शंकरांनी तिच्या मुखाचं अवलोकन केलं. दोघांची दृष्टीभेट झाली, नजरानजर झाली आणि तिचं ते अलौकिक रूप शंकरांनी क्षणार्धात ओळखलं. आणि ही दुसरी तिसरी कोणी नसून माझीच शक्ती अर्धांगिनी पार्वती आहे हे त्यांनी जाणलं. आणि त्या रूपाच्या माध्यमातून त्यांना जाणीव झाली की आपल्याला कायम विदेही विरागी राहून चालणार नाही, आपल्याला सुद्धा संसारात लौकिक जगात यावंच लागेल, त्या गोष्टींचा विचार करावा लागेल. आणि या अन्नपूर्णेनी शंकराला पूर्ण केलं, शिवाचं आणि शक्तीचं मिलन झालं. तर अशी ही अन्नपूर्णा माता सगळ्यांना कायम वर देत असते, अभय देत असते आणि सर्वात महत्त्वाचं सगळ्यांची क्षुधा शांत करून सगळ्यांना तृप्त करत असते. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. अशी जी पार्वती आहे तिचं सुंदर वर्णन शंकराचार्यांनी आपल्या अन्नपूर्णा स्तोत्रात केलंय. नित्यानंद करी वराभय करी सौंदर्य रत्नाकरी निर्धूताखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेयाचल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. तर अशी ही अन्नपूर्णा माता सदैव आपणावर प्रसन्न राहो, सगळ्यांना कायम सुखसमाधान लाभो आणि शांती लाभो ही या प्रसंगी आपण प्रार्थना करूया आणि तिचाच जयघोष करूया. अन्नपूर्णा माता की जय.
दुनियेत जाऊया गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.